हाय हॅलो नमस्कार, मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज मी तुमच्यासोबत प्रोटीन शेक मी कसा घरच्या घरी बनवते तर याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला सुरुवात करूयात. तर आता इथे मी अर्धा ग्लास पाणी रात्री घेतलेलं होतं. तर रात्री यामध्ये मी खजूर, बदाम आणि जे आपले मनुके असतात ते आणि जे सुके अंजीर असतात तर ते यामध्ये मी रात्री भिजत घातलेले होते. तुमच्याकडे जर अक्रोड वगैरे असतील तर ते सुद्धा तुम्ही या यामध्ये ॲड करू शकता. आणि हे रात्रभर व्यवस्थित असं भिजत ठेवायचं. त्यानंतर सकाळी यामध्ये तुम्ही दूध टाकून मिक्सरमध्ये व्यवस्थित असं ब्लेंड करून घ्यायचं. तुम्हाला जर साखर टाकायची असेल तर टाकू शकता. आणि हे असा शेक आहे की याच्यानंतर जर तुम्ही नाश्ता नाही केला तरीसुद्धा चालेल, कारण की हा एक ग्लास जरी तुम्ही घेतला ना तरीसुद्धा तुमचा पोटभर नाश्ता सकाळचा झाल्यागतच तुम्हाला वाटतो. आणि खूप भरपूर असे प्रोटीन्स असतात यामध्ये, विटॅमिन्स असतात. आणि जर तुम्हाला असं खायला नसेल आवडत अंजीर वगैरे तर तुम्ही त्याचा असा शेक करून सुद्धा घेऊ शकता. खूप छान लागतो. फक्त दररोज सकाळी उठल्यानंतर तुम्ही जर अंघोळ वगैरे केल्यानंतर एक ग्लास जरी सुद्धा घेतला तरीसुद्धा तुमच्या शरीराला भरपूर असे प्रोटीन आणि विटॅमिन्स मिळतात. आणि जर तुमच्यामध्ये रक्ताची कमतरता असेल तर तरीसुद्धा तुम्ही हा शेक घेऊ शकता. तर आता इथे पुढे बघा, माझी सकाळची जी काही कामे आहेत तर ती चालूच होती. तर मला आज थोडंसं बोलायचं होतं, तर म्हटलं चला व्हिडिओमार्फतच बोलूयात. कारण की बऱ्याचदा काय होतं की ज्या गृहिणी असतात तर गृहिणींना घरात भरपूर अशी कामे असतात. म्हणजे असं बऱ्याच ठिकाणी मी पाहिलेलं आहे की ज्या गृहिणी असतात ना त्या घरामध्ये दिवसभर काम करत असतात, पण त्यांना स्वतःसाठी हा वेळच मिळत नाही. आणि शरीराला मनाला सुद्धा आपल्या विश विश्रांती ही हवीच असते. आणि लेडीज कसं करतात की माझा वेळ जात नाहीये म्हणून मग सगळं काम आपणच करायचं. तर मला एक गोष्ट सांगायची आहे की वेळ जात नाही म्हणून तुम्ही घरातली कामं करतात तर हे चांगलंच आहे की घर आपलं घर आहे, आपण क्लीन ठेवतो, आपण स्वच्छ ठेवतो, ही गोष्ट खूप चांगली आहे. कोणती हेल्पर नसताना आपण घरातली एवढी सगळी कामे करतो. पण जर चोवीस तास तुम्ही जर फक्त घरातलीच कामं करत असाल तर मग ते चुकीचं आहे. कारण की फक्त घर आपलं आहे म्हणून चोवीस तास फक्त राबतच राहायचं घरात, तर हे मला चुकीचं वाटतं. स्वतःसाठी सुद्धा वेळ देणं तितकंच गरजेचं आहे. आणि सकाळची आपली कामे आवरून झाल्यानंतर जो काही रिकामा वेळ असतो तर त्यामध्ये आपण काय करतो की जी इतर कामे असतात तर ती उगाचच नसतील तरीसुद्धा ती कामे आपण करत बसतो किंवा मग फोनवर तासन तास आपण गप्पा मारत बसतो. तर मला असं वाटतं की ज्या गोष्टीची गरज आहे तर त्याच गोष्टी आपण केल्या पाहिजेत. जसं की आता तुमची कामं आवरून झालेली आहेत तर मग इतर गोष्टींमध्ये आपला वेळ वाया घालवण्यापेक्षा जसं की आपण फोनवर बोलत राहतो किंवा मग मैत्रिणींसोबत गॉसिप करत असतो किंवा मग इतर ज्या टी व्हीमधल्या सिरियल्स असतात तर तो टो टाईमपास म्हणून आपण पाहत असतो. तर मला असं वाटतं की जो तुमचा छंद आहे तर तो तुम्ही जो जोपासा. जसं की मला यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायला आवडतं, मी भरपूर वेळा पाहिलेलं होतं जे इतर यूट्यूबर्स असतात तर त्यांचे व्हिडिओज मी पाहत होते. तर मग मलाही असं वाटलं की माझाही बराचसा वेळ असाच जात आहे, मी मोबाईल बघते, इंस्टाग्राम बघते.
तर जो आपला वेळ आहे तर तो चांगल्या कामासाठी यूज करावा. तर त्यासाठी मग मी यूट्यूब हा ऑप्शन निवडला आणि त्याच्यावरती व्हिडिओज टाकायला सुरुवात केली. माझं घर मॅनेज करून, सगळं मुलीचं स्कूल वगैरे मॅनेज करून हे मी करत असते. तर मला असं वाटतं की तुम्हीसुद्धा तसंच करावं. जो तुमचा छंद आहे, तुम्हाला काय आवडतं, जर तुम्हाला जॉब करायला आवडत असेल तर तुम्ही ते करू शकता. किंवा भरपूर अशा गोष्टी आहेत, जसं की कोणाला पार्लरचं आवडतं, कोणाला कुकिंग आवडतं, तर तुम्ही कुकिंगचे व्हिडिओज टाकू शकता. किंवा मग कोणाला बाहेर जाऊन काम करायला आवडतं तर तुम्ही ते करू शकता. जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही करा. जो तुमचा छंद आहे तो तुम्ही जोपासा. आणि तुमच्या घरामध्ये जर तुम्ही तुमच्याकडून जर कोणाला हेल्प होत असेल, जसं की जर तुम्ही कुठे बाहेर गेला तर तुम्ही चार पैसे कमवले तर तेच तुमच्या कुटुंबाला सुद्धा फायद्याचे होतील. तर हे तर ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं असेल. आणि शरीर हे आपलं थकतं, शरीर हे काही मशीन नाही आहे की जे चोवीस तास काम करू शकतं, त्यालासुद्धा आरामाची गरज असते. दिवसभर कितीही काम केलं तरी स्वतःला वेळ देणं हे तितकंच गरजेचं आहे. चोवीस तास काम करत राहणं हे मला असं वाटतं की अगदी चुकीचं आहे. त्यानंतर ना गृहिणींची एक सवय असते बघा की जे शिळं अन्न असतं तर ते आपण खातो. तर मला असं वाटतं की जर आपले मिस्टर कामाला जातात, आपली मुलं स्कूलला जातात, तर त्यावेळेस आपण काही ते शिळं अन्न वगैरे खात नाही. आपण काय करतो की ते आपण खातो पण त्यांना नाही देत. मग जसं की आपण त्यांना देत नाही तर तसं आपण ते सुद्धा नाही खाल्लं पाहिजे. कारण की आपल्यामध्ये तेवढा स्टॅमिना पाहिजे की आपण दिवस घरामध्ये जी काही आपली कामे आहेत तर ती कामे आपण करू शकतो. जर आपण ते आपल्या घरातल्यांना नाही देत मग ते आपण तरी का खायचं? आपल्यामध्ये सुद्धा स्टॅमिना तेवढाच पाहिजे. जेवढी आपण बाकीच्यांची काळजी घेतो तेवढी आपण स्वतःची सुद्धा काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर ना आपण बघा काय करतो, कुठं बाहेर चाललो की आपल्याला वाटतं अरे काय इथंच तर जायचे, म्हणून आपण काय करतो, जसे आहेत तसे अव्यवस्थित राहतो आपण की ज घरातच आहे, मग एवढं काय केस वगैरे व्यवस्थित करायची आहेत किंवा नीट करायची आहेत किंवा मग काय रोजच मेकअप करायचा आहे. तर मेकअप म्हणजे काय आपल्याला असं फुल पार्टीवेअर मेकअप नाही करायचं. जसं तुम्ही डेली मेकअप करता तुम्हाला फ्रेश फील होईल त्याने, जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही घरामध्ये राहायचं. फक्त एवढंच की व्यवस्थित छान नीटनेटकं टापटीप जर तुम्ही राहिलात ना तर बघा तुम्हाला सुद्धा फ्रेश फील होतं आणि घरसुद्धा आपलं फ्रेश राहतं. आणि तुम्हाला बघताना सुद्धा समोरच्याला व्यवस्थित पाहिल्यानंतर फ्रेश फील झालं पाहिजे की एवढं सगळं घर मॅनेज करून सुद्धा तुम्ही इतकं छान व्यवस्थित राहता. तर तुमच्याकडे बघून सुद्धा इतरांना वाटलं पाहिजे की खरंच घरातली कामे करून सुद्धा एक गृहिणी किती व्यवस्थित आणि टापटीप राहू शकते. त्यानंतर ना सतत सगळ्यांसाठी आपण टाईम काढत असतो, जसं की कोणाचा फोन आला तर आपण त्यांच्यासोबत बोलत राहतो किंवा मग जर आपली कामे आहेत तर ती ठेवून साईडला आपण आपल्या फ्रेंडशी गप्पा मारत राहतो. तर असं न करता जो तुम्ही टाईम त्यांच्यासोबत फोनवरती बोलण्यामध्ये वाया घालवता, गरज नसतानाही तुम्ही तासन तास त्यांच्याशी बोलत राहता, तर तो टाईम तिथे वाया घालवण्यापेक्षा तुम्ही जो तुमचा छंद आहे तो छंद जोपासा. आणि जे काही तुमच्या घरामध्ये आर्थिक व्यवहार होतात तर त्याकडे सुद्धा तुम्ही लक्ष दिलं पाहिजे की तुमच्या घरावरती जर लोन असेल तर कितीचं आहे, तुमच्याकडून जर त्यांना काही हो हेल्प होऊ शकत असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायला हवं, मुलांसाठी तुम्ही काही करू शकता का? फक्त दिवसभर घरात काम करायचं आणि दिवसभर राबतच राहायचं योग्य नाही. तुम्ही स्वतःसाठी सुद्धा वेळ द्या, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करा, तुम्हाला ज्या कामाची इच्छा आहे ते काम तुम्ही करा, स्वतःला वेळ द्या. तर हेच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं की गृहिणीने स्वतःला कधीही कमी समजू नये. तिने नेहमी स्मार्ट, कॉन्फिडन्स, व्यवस्थित असं आवरून वगैरे राहिलं पाहिजे. जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही करा. आणि आजकालच्या जगात असं कोणीच नाही आहे की ज्यांना बंधने वगैरे आहेत की हे नाही करायचं ते नाही करायचं. आत्ताची पिढी आहे ती खूप चेंज झालेली आहे, पहिल्यासारखं नाही आहे. तर त्याच्यामुळे मला हेच तुमच्याशी शेअर करायचं होतं. आणि इथे बघा तुमच्याशी बोलता बोलता माझी सगळी कामे आवरून झालेली आहेत. तर चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका.